गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि सकाळी नाश्त्याला करायचं काय, माझ्यासमोर हा खूप एक मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण रोज रोज कांदा पोहे खाऊन कंटाळा आलेला आहे, त्यानंतर उपमा खाऊन कंटाळा आला, चहा बिस्किट,
पण माझं कंटाळा नाही आलाय पण खाऊन.
हां मला आलाय ना कंटाळा, आणि चहा बिस्किट खाऊन पण कंटाळा आलेला आहे. तर आता करायचं काय, तर बघूया आपण किचनमध्ये जाऊया आणि काहीतरी नवीन सुचतं का हे बघूया. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया. तर तुम्ही बघू शकता किचनच्या खिडकीतून छान मस्त असा सूर्यप्रकाश आलेला आहे. जेव्हाही मी किचनमध्ये एंट्री करते ना, तेव्हा मी ना आधी किचनची खिडकी ओपन करते आणि त्यातून येणारा सूर्यप्रकाश मला खूप आवडतो. सकाळची वेळ आहे, पूजा झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे एकच ॲपल आहे किचनमध्ये, पण मला ॲपल अजिबात खायचं नाही. इथे ओरिओ बिस्किटचा पुडा आहे, तो सुद्धा तो ज्ञानेश खाणार आहे चहाबरोबर. इथे मॅगी आहे, पण मला मॅगी अजिबात खायची नाही आहे. तर इथे मी एका साईडला ब्लॅक टी उकळत ठेवलेलं आहे. खरं म्हणजे ना ज्ञानेशला हलका असा खोकला झालेला आहे, तर मी त्याच्यासाठी आलं टाकून हा ब्लॅक टी केलेला आहे. मग मी सुद्धा ठरवलं की चला आपण सुद्धा आज एक कप ब्लॅक टी पिऊया, म्हणून मी माझ्यासाठी पण एक चहा ठेवलेला आहे, एक कप. तर तुम्ही इथे बघू शकता किचनच्या खिडकीमध्ये मी मिरचीचे 2 रोप लावले होते, त्याला छान मस्त अशा 2 मिरच्या आलेल्या आहेत आणि मला खूप छान वाटतं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मी किचनमध्ये एंट्री करते ना, किचनमध्ये एंट्री केल्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन आणि दुसरी गोष्ट म्हणजे खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश, मला या 2 गोष्टी खूपच आवडतात. तर बघा आता किचनमध्ये काय आहे का नाश्त्यासाठी, तर तुम्ही इथे बघू शकतात मी काल रात्री स्टीम राईस केला होता, त्यातला थोडासा स्टीम राईस उरलेला आहे. आता या स्टीम राईसपासून आपण फ्राईड राईस करू शकतो का, तर नाही करू शकत, कारण हा थोडासा आहे. कारण इथे मला माझ्यासाठी आणि ज्ञानेशसाठी, आम्हा दोघांसाठी इथे मला नाश्ता करायचा आहे, पण याच्यामध्ये फ्राईड राईस नाही होऊ शकत. तर आपण ह्या स्टीम राईसपासून भजी तयार करूया. ही जी भजी आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. तर तुम्ही इथे बघू शकता इथे मी स्टीम राईस घेतलेला आहे काल रात्रीचा. त्याचबरोबर इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ आणि इथे मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आपलं जे चकलीचं आपण जे चकली करतो दिवाळीसाठी, ते दिवाळीसाठी जे भाजणीचं पीठ असतं चकलीसाठी मी ते घेतलेलं आहे. भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकतात. आणि इथे मी 4 मिरच्या, त्याचबरोबर आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्याच्यामध्ये स्टीम राईस ॲड करायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता ॲड करायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता सेकंड स्टेपला काय करायचं आहे, इथे हे जे बेसन पीठ आहे इथे बेसन पीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला भाजणीचं पीठ ॲड करायचं आहे. भाजणीचं पीठ नसेल तर तांदळाचं पीठ ॲड करा. आता काय करायचं आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात भजीसाठी आपल्याला जे बॅटर तयार हवं होतं ते तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपलं हे बॅटर आपल्याला असंच बॅटर ठेवायचं आहे आणि अशाच जास्त जाडही नाही आणि जास्त घट्टही नाही असंच बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर नाही करणार आहोत. हे जे बॅटर आहे हे मी बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत. कांदा उभा चिरून घ्यायचा आहे, बटाटासुद्धा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला म्हणजे बटाटा तुम्ही उभा चिरून घेऊ शकतात किंवा त्याचा तुम्ही बटाटा हा किसूनसुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही बटाटा किसत असाल तर त्याचा रस काढून घ्या आणि जर बटाटा असा उभा बारीक चिरून घेतला असेल त्याचा रस काढायची काही गरज नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कांदा बटाटा उभा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि इथे मी एक छोटा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला या बॅटरमध्ये ॲड करून हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आपल्याला उभा चिरलेला कांदा, त्याचबरोबर उभा चिरलेला बटाटा ॲड करायचा आहे आणि इथे ही कोथिंबीर ॲड करायची आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा पद्धतीने कांदा, बटाटा, कोथिंबीर आणि हे बॅटर अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघा यामध्ये आपण कांदा ॲड केलेला आहे आणि कांद्याचा जो रस आहे या बॅटरमध्ये मिक्स होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्यामध्ये कुकिंग सोडा ॲड केलेला आहे आणि कुकिंग सोडा ॲड केल्याने काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा भजी काढू ना तेव्हा हे जे म्हणजे बाहेरून ही भजी क्रिस्पी आणि आतून खूप स्पॉन्जी अशी होते, म्हणून अर्धा तास हे बॅटर आपल्याला असंच साईडला भिजत ठेवायचं आहे. तर आपण चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी तयार करून घेण्यासाठी तुम्ही इथे बघा मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याचबरोबर मी चणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा कांदा घेतलेला आहे आणि इथे मी आलं लसूण घेतलेला आहे. आता ही जी भजी आहे ही भजी तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर किंवा गोड चटणीबरोबर किंवा तिखट चटणीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण इथे मी भजीसाठी इथे मी शेंगदाण्याची चटणी करते आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी करू शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची सुद्धा चटणी करू शकतात. आता हे सगळं आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे.
आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्ही शेंगदाण्याची चटणी करत असाल किंवा खोबऱ्याची चटणी करत असाल तर त्यामध्ये कांदा आवर्जून टाका, कांद्यामुळे छान मस्त अशी चव येऊन जाते. आता आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त याची चटणी आपल्या ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी जी आहे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता चटणी केली आहे आणि चटणीला तडका तर हवाच नाही का, बिना तडक्याशिवाय चटणी काय छान लागतच नाही. मला तडक्याशिवाय चटणी आवडते. तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये आपल्या जिरं राई ॲड करायचं आहे आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. असा तडका तयार करून हा तडका आपल्याला चटणीमध्ये ॲड करायचा आहे. तर इथे आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आणि खरं सांगू का, तडक्याशिवाय ना चटणीला म्हणजे बघा चव नाही, तर हे खरंच आहे. तुम्ही सुद्धा चटणीला नक्की तडका देऊन ही भजी जी आहे आपण करणार आहोत ती भजी तुम्ही या चटणीबरोबर खा, अप्रतिम लागते एवढंच सांगेल. तर चला अर्धा तास झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला जी भजी तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल गरम झाले ना मग अशा वेळेला गॅस बारीक करायचा आहे आणि इथे आपल्याला ही जे बॅटर आहे हे बॅटर आपल्याला स्पूनच्या सहाय्याने कढईमध्ये सोडायचं आहे आणि छान मस्त याची भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. ही जी भजी आहे ही भजी आपल्याला अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अगदी 5 मिनटं मंद गॅसवरती ही भजी तळून घेतली. नंतर मी गॅस मोठा केला, मोठ्या गॅसवरती 5 मिनटं ही भजी छान मस्त तळून घेतली. पुन्हा गॅस बारीक केला. तर इथे असंच आपल्याला गॅस लहान मोठा करून ही भजी अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात इथे आपली ही भजी तळून झालेली आहे. आणि एवढंच सांगेल की यामध्ये आपण बटाटा कांदा ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे ही भजी ना अप्रतिम लागते. आता मी पुन्हा दुसरासुद्धा घाणा म्हणजे भजीचा दुसरा घाणा कढईमध्ये सोडलेला आहे आणि तो सुद्धा अगदी ब्राऊन म्हणजे अगदी ब्राऊन कलर म्हणजे ब्राऊन कलरचा होईपर्यंत छान मस्त तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात आपला दुसरा घाणासुद्धा भजीचा तळून झालेला आहे, तो सुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने जे बाकीचं जे बॅटर आहे त्या बॅटरपासून आपण भजी, तर या बॅटरपासून आपण भजी उरलेली भजी काढून घेऊया. तर इथे पूर्ण मी पण भजी काढून घेतलेली आहे. ही भजी आपण चटणीसोबत सर्व करून घेऊया.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण रात्रीच्या शिळा भातापासून म्हणजे स्टीम राईसपासून इथे आपण अशी भजी तयार करून घेतलेली आहे. ही जी भजी आहे ही भजी चवीला एक नंबर भन्नाट अशी लागते, आतून स्पॉन्जी बाहेरून खूप क्रंची कुरकुरीत. तर तुम्हीसुद्धा नाश्त्याला स्टीम राईसपासून तुम्ही अशा पद्धतीने भजी नक्कीच ट्राय करून पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन भेटूया. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा.